तुम्ही ते दो, ते दोन नगरसेवक चौकशी सपोर्ट करत होते बीस दिवसानंतर ह्याला सुचलं सरेंडर व्हायला हा एवढा शुद्ध आणि सरळ आणि क्लिअर असला असता तर दुसऱ्या दिवशी सरेंडर झाला असता तो बावीस दिवस लागले सरेंडर व्हायला आज तिथलं लोकांचा आक्रोश पाहिल्यानंतर सरेंडर व्हायचं तिथं तुमचे तुमचे बँक सगळे खाते सगळे सीज केल्यावर तुम्ही सरेंडर <coughs> व्हायचं आणि म्हणून माझं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे ह्याला मोका लावल्याशिवाय आम्ही काय गप्प बसणार नाही

नाही नाही म्हणून मी तीच मागणी केली आता मोका सुद्धा लावायचं का मी म्हंटल कारण का नुसतं ते खंडणीच्या नावाखाली त्यांना अटक अटक होणं किंवा स्वतःला सरेंडर होणं हा विषय थांबत नाहीये हा सात जे आरोपी आहेत त्यातले जे चार अटक आहेत ती फरार आहेत अजून हा तर ह्या ह्या व्यक्ती त्यांचा आहे त्यांचं संभाषण सुद्धा झालेलं आहे ते बाहेर इन्व्हेस्टिगेशनच आणि म्हणून माझी सरकारला विनंती हीच राहणार आहे की ज्या माणसाकडे ऑलरेडी चौदा गुन्हे आहेत त्याच्या नावाने किती कि गुन्हे चौदा गुन्हे त्याच्या नावाने आहेत आणि चौदा गुन्हा असताना सुद्धा त्याला दोन दोन बॉडीगार्ड सुद्धा शासन त्याला संरक्षण देते हे काय ते याच्यात गडबड गडबड सगळं घोटाळे आणि म्हणून त्या त्यांना मोक्याच्या अंडर त्यांना खुणाच्या नावाखाली त्यांना

हंड्रेड पर्सेंट तो एक काहीतरी हा प्लॅन आहे म्हणजे एवढे दिवस सरेंडर व्हायला का लावले बघ तुमचं मन एवढं स्वच्छ होत ना पहिल्या दिवशी सरेंडर व्हायला पाहिजे होतं आज तुमच्यावर प्रेशर आलं आणि माझा उलट प्रश्न आहे धनंजय मुंडेंची सुद्धा काल काय चर्चा झाली देवेंद्र फडणवीसांची ते आम्हाला माहित पाहिले काल बरोबर चर्चा आणि आज बरोबर सरेंडर म्हणजे त्याचा तुम्ही क्रमांक जर बघितला तर हे हा प्रश्न चिन्ह येतो एवढे दिवस मग काय गसला होता म्हणजे तिकडनं काही निरोपालक काय धनंजय मुंडे यांच्याकडनं वाल्मिकी कराडला की तू बाबा तू सरेंडर हो नाही तर तुझी सगळी अडचण आहे आणि पुण्यातच आहे तीन दिवस तिथं अकोलकोटला स्वामी समर्थांच्या जा मंदिरला जाऊन दर्शन घेऊन आलंय त्याचे नगरसेवक सुद्धा मत इथं होत तिथं कुठल्या तरी इथल्या कुठल्या तरी हॉस्पिटल तो ऍडमिट होता इथं एवढं सगळं कनेक्शन असताना सुद्धा सीआयडी ला पकडता निश्चित काय ती दडलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी बाहेर आल्या पाहिजे याच्या स्पष्टीकरण सरकारकडनं आम्ही अपेक्षित करतोय नाही हे बोलण्याची पद्धत आहे ना मग एवढं मन त्याचं शुद्ध असलं असतं ना मग अगोदरच का सरेंडर झाला नाही एवढे बावीस दिवस लावले एवढे बावीस दिवस का लावले ह्याच्यात काय ती निश्चित गडबड आहे ह्याच्यात इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर तो खुनाचा गुन्हाच नोंद होणं गरजेचं आहे तिथं मोका लावणं गरजेचं आहे आणि म्हणून आपलं आता मला काय मी खंडणीच्या गुन्ह्याच्या ह्याच्यात मी सरेंडर झालोय आता मला बेल मिळावी असं नाही चाललं आणि कुठलाही महाराष्ट्रातला मा, जनता एवढा आक्रोश निर्माण झालाय कोणी सहन करणार नाहीये एवढा एवढा संघटित गुन्हेगारी बीड वाढले एक एका वेळेचं बीड म्हणजे वैचारिक जिल्हा म्हणून त्याची ओळख आहे क्रांतिसिंग नाना पाटील हे सांगलीचे तिथं इतकं सांस्कृतिक वारसा आहे बीडचा बहुजन समाजाच्या पुरोगामीच विचाराचं हे बीड आहे तिथं स्वतः क्रांतिसिंग नाना पाटील जाऊन खासदार झालेले आणि आज बीडचं काय परिस्थिती आहे आणि आज माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे तुम तुमच्याकडे अधिकार आहे तुम्ही गृहमंत्री तुम्हाला खऱ्या अर्थाने बिहार व्हायचं हो नसेल तर तुम्ही करेक्ट ऍक्शन घ्या आणि पहिले त्या मोका लावत्या वाल्मी आणि जे आणि ते तीन लो लोक सुद्धा हो दोषी आहेत ते कुठं पळाले त्यांच्यावर सुद्धा नाही का ते सुद्धा बसलेत पुण्यात विधानसभेत म्हणाले आता मुख्य मुख्यमंत्री एकदम कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे अनेक कौशल्य आहेत स्वतः वकील आहेत अनेक वर्ष त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेले म्हणूनच मला त्यांच्याकडनं आणि महाराष्ट्राला मोठ्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून की तुम्ही कडक निर्णय घ्यायला पहिलेत आणि आम्हाला शंका आम्ही घेणारच ना कालच तुम्हाला धनंजय मुंडे भेटला धनंजय मुंडे भेटून तुमच्याशी काय चर्चा केली आम्हाला माहिती पाहिजे आणि लगेच आज सरेंडर त्याच क्रमांक एक दोन तीन चार पाच लगेच सरेंडर आज नाही आश्चर्य वाटलं का मी मगाशी तिथनच क्रॉस झालो सीआयडीच्या हिथनं मला दुसऱ्या एका ठिकाणी जायचं होतं मी सुद्धा म्हटलं एकदम एवढी कशी गर्दी आणि नंतर दुसऱ्या मिनिटात बघतो तुझी शरण आले आणि काल त्यांची बैठक मिटिंग काय काय चालू आहे सगळ्या गोष्टी हे तीन दिवस पुण्यात आहेत तीन दिवस पुण्यात सीआयला कळालं नाही म्हणजे ठिकाणी माणूस जर राहतो आणि हे समजत नसेल आपल्याला कि किती मोठं फेलियर आहे मग फ्लॉ हा स्वीकारा बा कोणी घ्यावं कोणी तिथं पालकमंत्री व्हावं मी म्हणणार नाही की देवेंद्र फडणवीस व्हावं पण कुठल्याही परिस्थितीत धनंजय मुंडेंना न्याय मिळवून द्यायचं असेल धनंजय मुंडेने तिथं पालकमंत्री पद स्वीकारून चालत नाही आणि जर काय मुख्यमंत्री घेतलं पालक पालकमंत्रीच तिथं म्हणजे पद घेतलं तर आम्ही काय आम्ही त्याला स्वागतच करू

चा आक्रोश लोक जनतेचा आक्रोश पाहिला तिथं सगळ्या पक्षातले तिथं आमदार आले होते म्हणजे अजित पवार गटातले होते तिथं शरद पवार गटातले होते सगळ्या पक्षातले सगळे आलेले सगळ्या पक्षातले सगळ्या जातीतले लोक तिथं आले होते म्हणून त्याच्या पलीकडे हा सगळा विषय केलेला आहे म्हणजे ज्या पद्धतीने क्रूर हत्या झालेली आहे हे महाराष्ट्राला न परवडणार आहे आणि महाराष्ट्रात घडू नये त्याच्यासाठी सगळ्यांचा एक संघ निर्माण झालेला आहे पण नुसतं एक सण सगळे एकत्र येऊन होणार नाही त्याच्यावर कठोर कारवाई कशी करता येईल ह्याच्याकडे सगळ्यांचा अँगल पाहिजे आणि ठराविक लोक म्हणतात जातीवन द्या द्यायला लागलेत पण ते वेळांचा ह्याच्यात काही विषय नाहीत आणि लोक वंजारी समाजाची सुद्धा तिथं उपस्थित होते त्या दलित समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी त्या संतोष देशमुखांनी पुढाकार घेतला त्याला त्याचा खून केला म्हणून याच्यात जातीवन आणि किंवा राजकीय वन देण्याचं काही काही गरज नाही नाही द्यायलाच पाहिजे त्यांनी मुख्यमंत्री त्यांनी स्वतः म्हणायला पाहिजे की जोपर्यंत न्याय मिळत नाही संतोष देशमुखाला तोपर्यंत मी मंत्रीपद स्वीकारत नाही हे त्यांनी उलट स्वतः म्हणायला पाहिजे हे मी सारखं मी पहिल्यांदा मागणी केली होती मी सारखं मागणी करणं आणि सगळे आता मागणी करायला लागले ते करण्या स्वतः त्यांनी स्वतः मोठं मन दाखवून सांगायला पाहिजे की जोपर्यंत न्याय मिळत नाही ते नाही ह्याच्यात तर त्यांनी सांगावं मी जोपर्यंत जोपर्यंत आपल्या संतोष देशमुखांच्या सगळ्या मंडळींना किंवा बीडच्या लोकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी मंत्रीपद स्वीकारत नाही जे इन्व्हेस्टिगेशन मधनं जे काही बाहेर येईल त्यांच्या सगळ्यांच्यावर कारवाई पाहिजे कोण असतील त्याच्यावर असतील ते मला मला त्याच्यावर मी काही भाष्य करणं उचित नाही कारण का नेमकं जसं तुम्ही सांगता मी ऐकतो पण ते खऱ्या अर्थाने नेमकं त्या इन्व्हेस्टिगेशन ने काय बाहेर येईल त्याच्यानंतर सगळी ती पुढची चर्चा होईल नाही चुकीच आहे ना एकदम एकदम चुकीच आहे हा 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 डायवर्ट करण्याचा अनेक लोक करायला लागलेत सुद्धा तो कुठेही जातीचा विषय नाही इथं कुठेही धर्माचा विषय नाही इथं खऱ्या अर्थाने माणुसकीचा विषय ज्या पद्धतीने क्रूर हत्या केलेली आहे कोणाला बघवणार नाही आज दुसऱ्या जातीचा माणूस सुद्धा असला असता मी त्याच्या बाजूने उभा राहिलो असतो आणि शिवाजी महाराजांच्या शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात अशा जर गोष्टी घडत असतील आणि त्याला जाती वळण म्हणत असेल हे चुकीच आहे आज मला सांगत आज तो संतोष देशमुख कोणासाठी वाचवायला गेलो हो दलित समाजाचा होता ना तो काय मराठा समाजातून हो गेला होता का तो नाही माणूस की

हे सामातल्या सामान्य माणूस सांगेल त्याला फोन सुद्धा झालेले ते सुद्धा बाहेर येईलच आणि म्हणून त्याच्यावर मोका लावणं गरजेचं आहे हा त्याचा आश्रयदा ते कोण आहे या वाल्मिकराडचं हे धनंजय मुंडेच आहे आणि ते स्वतः धनंजय मुंडे मान्य करतात की हा माझा जवळचा आहे त्यांच्या अनेक व्यवहारात ते भागीदारी आहेत त्याच्या पलीकडे मला जाऊन सांगायचंय की दोन तीन व्यवहार अनेक व्यवहारात त्यांना वटमुक्त्यार पत्र दिलेलं आहे वाल्मी कराडाला वटमुक्त्यान पत्र कोणाला दिलं जात जो खऱ्या अर्थाने विश्वासू आहे जो जवळचा आहे त्याच्याकडे धनंजय मुंडेंच वटमुक्त्यान पत्र आहे म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहेत ज्याचे त्यांचे कनेक्शन्स आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी ओपन व्हायला पाहिजे ओपन व्हायच्या असतील तर पहिल्यांदा ह्या भोडक्याला जेनी ह्या तुम्ही सगळं जर बघितलं असेल बर मला एक सांगा वाल्मिक करांचं सा नाव मुख्यमंत्र्यांनी का घेतलं विधानसभेच्या पटलावर घेतलं ना आणि त्याला लिंक करून बोलले ना मुख्यमंत्री की, की हे सात जणांनी मर्डर केलेलं आहे आणि त्याच्या अगोदर खंडणीचा गुन्हा त्या की लिंक ठेवूनच बोलले ना मुख्यमंत्री स्वतःच मान्य करतात की हे लिंकेज आहे आणि ते म्हणूनच म्हंटले ना मोका लावणार ह्या सगळ्या आरोपी लावून टाका मग मोका हीच मागणी आहे आता ते त्यांनी तेच त्याने आज पहिल्यांदा माझी सुरुवातच मी केली बावीस दिवस हा माणूस सापडत नाही बावीस दिवसानंतर ते त्यातले शेवटचे तीन चार दिवस हा पुण्यात आहे आणि सीआयडीला कळत नाही की तो पुण्यात आहे तो डायरेक्ट ओपनली तिथं दर्शनाला जाऊन येतो स्वामी समर्थ मंदिरात कोलकोटला इथल्या हॉस्पिटल ऍडमिट आहे हॉस्पिटलचे जे प्रमुख लोक आहेत त्यांनी सुद्धा काय सांगितलं नाही की हा इथला एवढा मोठा आरोपी ज्याच्या पूर्ण वॉन्टेड आहे तो महाराष्ट्राला तो इथं आमच्याकडे ऍडमिट आहे त्याच्या त्याच्याजवळ दोन नगरसेवक त्यांनी काय सांगितलं नाही आणि सगळ्यात महत्वाचं बावीस दिवस का लागलेला सरेंडर व्हायला आणि काल ह्यांची जी भेट झाली देवेंद्र फडणवीसांची आणि धनंजय मुंडेंची या भेटीत काय झालं हे आम्हाला सामान्य जनतेला आम्हाला माहित पाहिजे आणि अजित पवारांना सुद्धा मला विचारायचं की तुम्ही नुसतं सार्थन करून आला असं नाही चालणार तुमच्या पक्षातला तो आमदार आहे त्याचा तो मोर तो त्या सात जणांचा आरोपी जे जे त्याचा मोरक्या हाय कराड आणि वाल्मिकराडचा जिवलक मित्र म्हणजे धनंजय मुंडे मग अजित पवार नेहमी बोलणारे परखड बोलतात आज का बोलत बोलत नाही त्या विषयावर त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण द्यायला पाहिजे मेडेच्या समोर परखड बोलणारी व्यक्तिमत्व आहे अजितदादांचं आपल्या सोयीनुसार वागून चालणार नाही सगळ्यांना निश्चित घेणार आहे मी लवकरच घेणार आहे पण त्याचबरोबर राज्यपालांची सुद्धा मी भेट घेणार आहे कारण का हे सगळं जे अस्थिर वातावरण महाराष्ट्रात निर्माण झालेलं आहे सुद्धा याच्या लक्ष घालायला पाहिले ते राज्याचे प्रमुख आहेत ठीक आहे